नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी सोलापूर या ठिकाणी अवकालील एकशे बहात्तर क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव बीड या ठिकाणी अवकालेली दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल जास्तीचा दर आहे चार हजार तीनशे सहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती रिसोड वाशिम या ठिकाणी अवकालेली पंधराशे बारा क्विंटल जास्तीत दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पासष्ट रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती तुळजापूर धाराशिव या ठिकाणी अवकालेले दोन सव्वीस क्विंटल जास्तीत दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे डॅमेज सोयाबीन.